सुंदर असं कलेक्शन आज सुद्धा तुमच्यासाठी खास अवेलेबल झालेलं आहे, ते ही ऑफर प्राइसमध्ये. लाईव्ह कुणी स्किप न करता पाहायचं आहे. सुंदर असं कलेक्शन पाहण्यासाठी लाईव्हला कंटिन्यू कनेक्ट राहायचं आहे आणि हाय हॅलोचे मेसेजेस सगळ्या ताईंनी पाठवायचे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते सुद्धा सांगायचे. चला, नंबर पिन करते ताईंनो. लगेच आपण वेळ न वाया घालवता कलेक्शन पाहायला सुरुवात करूयात, कारण की लेट भरपूर झालंय त्यासाठी. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला, सगळ्या ताईंनी 2 मिनिटांमध्ये जॉईनिंग करून घ्या. शेअरिंग सुद्धा करायचंय ताईंनो. तुम्हाला जर कलेक्शन आवडत असतील, पॅटर्न आवडत असतील तर जॉईनिंग आपलं शेअरिंग सुद्धा सगळ्या ताईंनी करायचंय. लाईक हार्टचा पाव मात्र जसा कायम तुम्ही लाईव्ह मध्ये करत असता, प्रोत्साहित करत असता, तसंच आजच्या लाईव्हला सुद्धा करायचंय. काय म्हणताय पौर्णिमाताई? बोला पौर्णिमाताई, काय वाचू तुमचा मेसेज? टाका मेसेज टाका. आज होता होईल तेवढं पटापट कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की लेट भरपूर झाले, थोडं कारणास्तव आज पाहुणे आले होते घरी आणि त्याच्यामुळे थोडंसं लेट झालंय. तुम्ही सगळ्या मैत्रिणी आपल्या लाईव्हची वाट पाहत होता, पण आता फायनली थोडंसं लेट झालं, त्याबद्दल माफी असावी ताईंनो. ओके, 4 लाईक केले. Okay, thank you so much ताई, thank you so much. चला, सुंदर असं कलेक्शन, पार्टीवेअर कलेक्शन असणार आहे, काठपदरचं कलेक्शन असणार आहे, त्याच्यानंतर फॅन्सीमध्ये असणार आहे. आज भरपूर कलेक्शन तुमच्यासाठी खास अवेलेबल झालेलं आहे. तुम्ही स्टेटस टाकत जा पौर्णिमा ताई. स्टेटस टाकायला आपला स्टॉकच राहत नाहीये, नुसता पळतोय, त्याच्यासाठी आपण स्टेटस ठेवत नाहीत ताई. एखाद्या वेळेस वाटलं, कधी टाइम भेटला तर मग टाकत असतो, नाहीतर मग तसंच राहून जातो. चला, नंबर पिन केलाय ताईंनो. मागे दिलेला नंबर आहे बुकिंग नंबर, तो त्याच्यावरती पेमेंट केलं तरी सुद्धा चालणार आहे. काही पेमेंट इश्यूचा काही प्रॉब्लेम जर झाला, तसं पाहायला गेलं तर डिस्पॅचिंगचा लोड 2-3 दिवसांपासून भरपूर होता, तर थोडासा बँक इश्यू झाला होता आपल्या अकाउंटचा. तर म्हणजे आपल्या ज्या ह्या नंबरवरून आज जर कधी ऑर्डर करताना जर काही इश्यू झाला तर हा जो नंबर आहे ह्या नंबरवरून तुम्हाला जे स्कॅनर दिला जाईल त्या स्कॅनरवरती पेमेंट करायचंय. ओके ताईंनो. काय हो ताई, लाईव्हला वेळ नसतो ताई, टाकत जा स्टेटस. पौर्णिमा ताई, बरं ताई टाकत जाऊ, सांगून ठेवते मी स्टाफला, आणि मलाही जसं वेळ मिळेल तसं मी पण टाकत जाईल. ओके ताई. हो, व्लॉग आत्ताच पाहिला ना ताई, आत्ताच सोडला म्हणलं ना मी, पाहुणे आलते त्याच्या चक्करमध्ये इतकी गडबड गडबड आज सगळी धावपळच झालीये. स्पेशल कलेक्शन काय खुशी ताई, स्पेशल कलेक्शन भरपूर आहे आज, आवडन तुम्हाला. सुंदर आहे, पार्टीवेअर आहे, फॅन्सी आहे, खूप आहे.
पौर्णिमा ताई, अहो मी टाकळीला आहे. पौर्णिमा ताई, घरी येऊन तुम्हाला जे कलेक्शन जे ऑनलाईन तुम्ही पाहता ते तुम्हाला घरी येऊन पाहायलाच मिळणार नाही, कारण आपण जे लाईव्हला पॅटर्न घेत असतो ते 1 ते 2 तासात किंवा संध्याकाळी 1 ते 4-5 तासामध्ये सगळा स्टॉक आपला सोल्ड होत असतो 80%. त्याच्यामुळे जे पाहिजे ते तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जर आवडलं काही तर तुम्ही बिंदास ऑनलाईन बुकिंग करू शकता. भारतीताई नाही का आज? प्रगतीताई आज खूप लोड आहे ताई, खूप लोड आहे. भारतीताई नाही आज, मी एकटीच लाईव्ह घेणार आहे. तर खरं तर पाहायला गेलं आजचा लाईव्ह पण आपल्याला थोडंसं उशीर पण झालता आणि कॅन्सल पण करायचा होता, पण म्हटलं नको ताई, सगळ्या आपल्या वाट पाहत असत्यात एवढ्या दिवस, म्हणजे 2-2 दिवस 3-3 दिवस लाईव्ह नाही म्हणल्याच्या नंतर म्हटलं चला घेऊयात, उशिरा का व्हायना, लेट पण थेट, हो की नाही ताईंनो? चला, हो हो ताई, रेडीमेड आहे, रेडीमेड आहे. चला मग कुठलं कलेक्शन पाहायचंय ताईंनो? फॅन्सी कसं, फॅन्सीकडून काठपदरकडे वळायचं का? चला तर अगोदर जी आपली ऑफर प्राइसमध्ये पार्टीवेअर साडी आहे ती पहिले तुम्हाला दाखवून घेते ताई. 650च्या अकॉर्डिंग साडी एकच नंबर असणार आहे ताईंनो. वाव अशी साडी, वाव असं फेब्रिक. फेब्रिक कुठलं आहे ह्याचं? हां, तर चला त्यातला पहिला पॅटर्न दाखवते. याच्यातला वाईन कलर कुठे गेला? एकच मिनिट ताईंनो. त्यातला पहिला रंग पहा, सुंदर असा नाजूक बॉर्डरची ताईंनो साडी असणार आहे. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. फॅन्सी फॅन्सी, बरोबर ताई, फॅन्सीच दाखवणार आहे, बरोबर गायत्री ताई फॅन्सीच घेतलाय. चला सुंदर असा वाईन कलर वरती पहा, डिझाईन तुम्ही पाहू शकता, सोबर अशी ह्या साडीवरती डिझाईन असणार आहे. साडी मी खोलते, सुंदर असा wine colour. Like hearts continue करायचे पहा. पार्टीवेअर पीस आहे. प्राइस इतकी ऑफर प्राइस दिलेली आहे आजची या साडीसाठी. पहा हा जातोय तुमचा शोल्डर पट्टा. कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे ताईंनो. हे जे फेब्रिक आहे या फेब्रिकला शाईन आहे, ग्लेज आहे आणि लाईट वेट साडी आहे. रक्षाबंधन जवळ येते, गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि कमी प्राइसमध्ये सुंदर पॅटर्न आहे. पहा तर पहा हा जातोय तुमचा पदर. बॉर्डर तुम्ही पाहू शकता ताईंनो. पहा बॉर्डरवरती शाईन ग्लेज अतिशय सुंदर पद्धतीने बॉर्डर सोबर केलेली आहे आणि शिवाय सिरोस्कीचं काम आहे याच्यावरती. Thank you so much खुशीताई, thank you so much. हे पहा हा जातोय तुमच्या साडीचा शोल्डर पट्टा. पहा साडी लांबीला रुंदीला एक नंबर असणार आहे, फेब्रिक वरती शाईन आहे आणि हा जातोय तुमचा मिऱ्यांमधला भाग. तर लाईक हार्ट्स कंटिन्यू करा ताईंनो. कलर चार्ट ह्या साडीमधला वाव असा कलर चार्ट आलेला आहे. लाईक हार्ट्स ताईंनो कंटिन्यू करायचे आणि ब्लाऊज पीस सुद्धा दाखवते तुम्हाला आता कशा पद्धतीचा असणार आहे. पहा आता हा जातोय तुमचा पदर, वाईन कलर स्पेशल असणार आहे.
हो, प्राइस सांगते ना ताई, प्राइस सांगते, थोडंसं फक्त थांबा, प्राइस सांगते मी. कलर चार्ट याच्यामधला पाहून घ्या तुम्ही पटापट. लाईक हार्ट्स कंटिन्यू करा, पाऊस लाईक हार्ट्सचा झाला पाहिजे. पहा, वाव असा असणारा हा जातो या साडीवरचा ब्लाऊज पीस. पहा, एकच नंबर, एकच नंबर. साडीचं फॅब्रिक शायनेबल असणार आहे, लाईट वेट साडी असणार आहे. आणि प्राइस बुकिंगसाठी कुणी थांबू नका ताईंनो, ज्यांना आवडती त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला जात चला. मी लगेच तुम्हाला प्राइस सांगते. प्राइस असणार आहे ह्या साडीची फक्त आणि फक्त 650 रुपये. बरोबर ऐकले, प्राइस असणार आहे ह्या साडीची फक्त आणि फक्त 650 इन महाराष्ट्र. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी बसणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्र तुम्हाला 50 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहेत. पहा, पहिला रंग सुंदर असा वाईन कलर. पहा, खूप सुंदर आहे ताईंनो, लांबी रुंदी हाईट सगळं असणार आहे. थोडं ब्लर झालं, ब्लर दिसतंय का? एकच मिनिट ताईंनो, बरोबर नाही दिसत आहे. उघडा राहू दे बरं दरवाजा. आता दिसतंय का ताई? आता दिसतंय का क्लिअर? पहा बरं एकदा, आता दिसतंय का? आता दिसतंय का सांगा मला. हो हो ताई, पार्सल आपले कुठेही ऑल इंडिया म्हणजे कुठेही जातात, in Maharashtra, out of Maharashtra सगळीकडे पार्सल जातात ताई. नाहीये क्लिअर.
बघते घ्यायचं.
आता दिसतंय का? आता दिसतंय का क्लिअर? हो, आता दिसतंय ना क्लिअर? पहा ताईंनो, सुंदर असा हा पहिला रंग जातोय वाईन कलर. स्क्रीनशॉट घ्या, लिमिटेड स्टॉक असणार आहे ताईंनो. आणि 650च्या अकॉर्डिंग साडीची फॅब्रिक, साडीची क्वालिटी एक नंबर असणार आहे. त्याच्यामुळे हा तरी स्टॉक मला वाटत नाही संध्याकाळपर्यंत राहील. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 650 रुपये झालं. ब्लर होतंय, काय होतंय मला काही समजेनाच आज. आता पहा बरं, आता सांगा मला क्लिअर आहे का? प्रियंका ताई येऊन जाईन. प्रियंका ताई दिसत नाहीये, अजिबातच दिसत नाहीये का ताई? नाही दिसत. इकडे क्लिअर आहे वाटतं इन्स्टाला, युट्यूबलाच प्रॉब्लेम येतोय ना.
आता पण नाही दिसत आहे का श्वेता ताई? मी वेअर केलेला ब्लाऊज नाहीये, मी वेअर केलेला ब्लाऊज नाहीये. ओके, दिसतंय ना ताईंनो? तर चला आता दिसायला लागले. पहिला रंग वाईन कलर, तर यातलाच पहा दुसरा रंग असणार आहे सुंदर असा सगळ्या राण्यांचा आवडतीचा राणी कलर. पहा स्क्रीनशॉट घेत चला ताईंनो. प्राइस असणार आहे 650 रुपये फक्त. ऑफर प्राइस दिलेली आहे, जवळ रक्षाबंधन येतंय त्याच्यासाठी आपण ऑफर प्राइस मध्ये आपल्या साड्यांचे पॅटर्न दाखवतोय. पहा 650 रुपये फक्त साडीची प्राइस असणार आहे, तेही फ्री शिपिंग मध्ये. सुंदर अशी बॉर्डर या साडीला जातीये, सोबर दिसणारी आहे. पहा वन साइड तुम्ही पदर घेतला तरी ही साडी सुंदर दिसणार आहे आणि पिनअप केलं तरी सुद्धा सुंदरच दिसणार आहे. पहा 650च्या अकॉर्डिंग ऑफर प्राइस मध्ये आपण दिलेली आहे ही साडी. खूप सुंदर साडी आहे, कारण कपडा क्वालिटी या साडीचा एक नंबर असणार आहे. पहा आता हा राणी कलर, वाव कसला सुरेख दिसतोय. पहा सुंदर असा राणी कलर. लाईक हार्ट्स कंटिन्यू करा ताईंनो. नेसलेली साडी छान आहे, ती कितीला दाखवणार आहे ताई? त्याच्यावरती वर्कवाला ब्लाऊज आहे, त्याच्यावरती वर्कवाला ब्लाऊज आहे. थोडंसं थांबा फक्त, पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. पहा याच्यातलं कलर चार्ट पाहून घ्या, म्हणजे बुकिंगला सोपं पडेल ताईंना सगळ्या. हे पहा प्राइस कशी वाटली ताईंनो? सुंदर अशी प्राइस दिलेली आहे, त्यासाठी लाईक हार्ट्स मात्र झाले पाहिजे. वाव असा राणीचा राणी कलर. पहा दुसरा रंग, दुसरा रंग फॅब्रिक ताई शिफॉन बेस वरती पार्टीवेअरचं काम केलं गेलेलं आहे. शाईन ग्लेज कपड्यावरती असणार आहे, शिफॉन बेस वरती काम केलं गेलेलं आहे. जबरदस्त साडी येत आहे. शिमर शिफॉनचं फॅब्रिक आहे, बरोबर, शिमर शिफॉनचं. त्याच्यानंतरचा पहा पुढचा कलर असणार आहे सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. रंग एकदम फ्रेश आहे ताईंनो, सुंदर रंग आहे तर सगळेचे सगळे. पुढचा रंग त्यांना विचार ना, पुढे पाठवू का मग 2 मिनिटं? एकच मिनिट ताईंनो, 1 मिनिट होल्ड करा फक्त, कारण ह्या साडीच्या बुकिंग सुरू झालेल्या आहेत आणि फोटोज ह्या मोबाईलमध्ये आहेत काढलेले, तर 2च मिनिटं होल्ड करा. 1 मिनिट ताईंनो. बुकिंग मी म्हटलं ना 650च्या अकॉर्डिंग एवढी जबरदस्त साडी आहे की विषय हार्ड आहे या साडीचा. त्याच्यामुळं ज्यांना आवडती आहे त्यांनी लगेच, म्हणजे गिफ्टिंगसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर साडी, कमी प्राइसमध्ये, रेटच्या अकॉर्डिंग जबरदस्त पॅटर्न आहेत.
हे पहा. तर चला, पुढचा क्लिअर दिसतंय काय? क्लिअर दिसतंय आता? क्लिअर दिसतंय ना? ओके. चला, सुंदर असा हा जातोय तुमचा बॉटल ग्रीन कलर. आता याला ओपन करूयात आपण. सुंदर कलर चार्ट या साडीमध्ये असणार आहे. हे पहा, आता ओपन केल्याच्या नंतर कसा दिसतोय पहा. आता हा बॉटल ग्रीन कलर 650 रुपये असणार आहे ताईंनो. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे पहा. हा जातोय तुमचा बॉटल ग्रीन कलर. सुंदर अशी केलेली या साडीवरचं काम, जे की लांबनं जर पाहिलं तर कुणी ओळखणार सुद्धा नाही, की प्रत्येक जण हे म्हणणार की स्टोन वर्क आहे की काय, हेवी रेंजची साडी दिसल अशा पद्धतीची साडी असणार आहे पहा. आणि हा जातोय ह्या साडीवर वरचा ब्लाऊज पीस. पहा कसला सुंदर दिसतोय बॉटल ग्रीन कलर. शाईन आहे कपड्यावरती, शाईन ग्लेज एक नंबर कपड्यावरती असणार आहे. डोळे झाकून तुम्ही विश्वासाने ऑर्डर करू शकता, एवढी सुंदर साडी. बघा आता ही बॉर्डर अशी टाकल्याच्या नंतर कसली सुंदर दिसती, एक नंबर. कारण बॉर्डर साडीची नाजूक असली की साडी एकदम छान दिसते. पहा हा जातोय तुमचा बॉटल ग्रीन कलर. तिसरा रंग दाखवलाय, एक दाखवलाय वाईन, दुसरा दाखवलाय मी राणी आणि तिसरा दाखवलाय हा तुमचा बॉटल ग्रीन कलर. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 650 रुपये, 650 रुपये. त्याच्यानंतरचा नेक्स्ट पहा, तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा वाव असा येल्लो कलर. पहा कसला सुंदर दिसतोय. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. पहा सुंदर असा येल्लो कलर तुमच्या आवडीचा रंग आहे. पहा तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतो हे रंग. तर हा झाला येल्लो कलर. पहा खूप सुंदर दिसणार आहे वेअर केल्याच्या नंतर ही साडी. जबरदस्त साडीचं फॅब्रिक असणार आहे. शिफॉन बेसवरती याचं काम केलं गेलेलं आहे साडीचं. पहा साडी एकदम सुरेख चापून चोपून बसणारी आहे. शोल्डर पट्ट्यावरती पूर्ण याच्या साडीवरती काम केलं गेलेलं आहे. आणि हा जातोय वाव असा तुमचा पदर आणि हा जातोय ब्लाऊज पीस. स्क्रीनशॉट घेत चालायचंय तायांनो. खूप सुंदर साडी आहे. प्राइसच्या अकॉर्डिंग जबरदस्त साडीचा पॅटर्न असणार आहे. बघा आता हा येल्लो कलर, घ्या स्क्रीनशॉट. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायची आहे आणि व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. पहा सुंदर असा येल्लो कलर, ब्लर दिसतंय. वर्क आहे का? सिरोस्की वर्क आहे ताईंनो, सिरोस्कीचं वर्क असणार आहे या साडीवरती. सिरोस्कीचं काम केलं गेलेलं आहे. पहा काहीच नाही का? अजिबातच दिसत नाही का ताई? काय म्हंटली ताई?
मी घातलेली साडी आहे, मी घातलेली साडीसाठी आपण पुढं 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 दाखवणार आहे मी. वर्कचं ब्लाऊज आहे याच्यावरती. ओके आहे म्हणता ते, ऑल क्लिअर आहे. ओके, ब्लर जास्त जर दिसत असलं ताईंनो तर सांगा, आपण लोकेशन चेंज करूयात लाईव्हचं. ओके, वेअर केलेली यातली कलर पाहून घ्या, दोनच रंग राहिले तर पहा. पुढचा असणार आहे वाव असा पहा पेट्रोल ब्ल्यू कलर, कसला सुंदर दिसतोय पहा पेट्रोल ब्ल्यू कलर. रंग खूप सुंदर आहे, शाईन आहे फेब्रिक वरती शाईन पहा तुम्ही कशा पद्धतीची असणार आहे. 650 रुपयाच्या अकॉर्डिंग साडीचं फेब्रिक, साडीची क्वालिटी एक नंबर असणार आहे. 650 ऑफर प्राइस तुम्हाला बसतीये आज फक्त 650. 650 मध्ये पार्टीवेअर साडी आज तुम्हाला मिळणार आहे, तीही रक्षाबंधन जवळ येते त्यासाठी आपण ऑफर साड्यांवरती देतोय. पहा हा जातोय तुमचा पेट्रोल ब्ल्यू कलर. पहा शाईन ग्लेज जबरदस्त अशी साडी आणि पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर दिसणारा पेट्रोल ब्ल्यू कलर. पहा स्क्रीनशॉट घेत चालायचंय ताईंनो फटाफट. वाव असा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. यातला वाईन कलर एक का नाही आणला अजून,
आहे ना तिथं.
एकच होता. हे पहा, आणि हा जातोय तुमच्या साडीचा ब्लाऊज पीस. पहा सुंदर अशी साडी, प्राइस जातीये 650 रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचेत पहा, लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचेत. हो हो मिळेल ताई, लोणी काय काय सगळीकडे आपली सर्व्हिस अवेलेबल आहे. In Maharashtra, out of Maharashtra सगळीकडे सर्व्हिस अवेलेबल आहे. पहा नेक्स्ट असणार आहे सुंदर असा काळपट मेहंदी कलर. पहा सुरेख दिसणारा मेहंदी कलर आहे, जबरदस्त. पहा मेहंदी कलर. तुम्ही घातलेली साडी प्राइस, मी घातलेली साडी घेणार आहे मी आता, बराच वेळची मी घातलेल्या साडीसाठीच विचारताय तर दाखवणार आहे मी तुम्हाला. थांबा, क्लिअर आहे का सांगा बरं, नसलं क्लिअर तर आपण लोकेशन चेंज करूयात.
क्लिअर आहे का विचार? दिसत नाही, दिसत नाही म्हणताय. ब्लर ब्लरच म्हणतायत सगळे.
मग काय करायचं,
ब्लर आहे, ब्लर आहे. डिस्कनेक्ट करून परत करू म्हणा.
त्याचा नाही काय उपयोग होणार.
साड्यांची कलर पण समजत नाही.
बरं ताईंनो आपण पुन्हा एकदा जॉईनिंग करूया. ओके ताई क्लिअर आहे, क्लिअर क्लिअर म्हणतात ते आता.
नाही बरोबर.
ओके आपण परत कट डिस्कनेक्ट करून परत जॉईन करूयात ताई. आपण करत एक 5च मिनिटामध्ये डिस्कनेक्ट करून परत परत जॉईन करूयात. सुंदर अशा साड्या आहेत फॅन्सीमध्ये, कुणी स्किप करू नका लाईव्ह, परत जॉईन. आता ताई क्लिअर दिसते तरी पण ते 5 मिनिटात परत तसंच होणार आहे, काहीच उपयोग नाही होणार. त्यापेक्षा आपण काय करू की परत जॉईन करू.
क्लिअर आहे आता म्हणताय. आता क्लिअर आहे म्हणा.
ओके डिस्कनेक्ट काय करू मग?
क्लिअर आहे आता म्हणतायत बाई. कुणी नाही म्हणतं, कुणी आहे म्हणतं. पब्लिक अपडाऊन होती ना मग.
काय म्हणताय ताई भोसले ताई? नको म्हणता ते.
लगेच जॉईन करू म्हणा 2 मिनिट.
लगेच जॉईन करू ना ताई आपण, 5च मिनिटात जॉईन करू. <laughs> आता क्लिअर आहे म्हणतात, मग ब्लर झाल्यावर उपयोगच नाही होणार ना ताई.
लोकेशन चेंज करू.
दिसतंय आता म्हणतात ते,
पब्लिक येत नाही.
नका करू म्हणतात ते बाबा.
ओके घ्या.
ओके आहे ना? चला नेक्स्ट पुढचा पहा, काळपट मेहंदी कलर आहे. शाईन तुम्ही पाहू शकता, वाव असं शायनेबल फॅब्रिक. आणि शेवटचा असणार आहे सहावा रंग मेहंदी कलर. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो. 650 मध्ये ही साडी पार्टीवेअर पीस तुम्हाला फक्त प्राइस बसतीये 650. इन महाराष्ट्र फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला ही साडी बसते. पहा शेवटचा रंग असणार आहे सुंदर असा मेहंदी कलर. पहा जबरदस्त फॅब्रिक असणार आहे साडीचा, ब्लाउज पीस, साडीची लांबी रुंदी एक नंबर असणार आहे. बुकिंग तिकडे सुरू झालेले आहेत. पहा मी रंग स्टार्टिंगला दाखवले त्यावेळेस पासून ज्यांना आवडतीये 650च्या अकॉर्डिंग साडी एक नंबर असणार आहे. आजची ऑफर प्राइस तुमच्यासाठी खास दिलेली आहे, रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफर आपण या साडीवरती दिलेली आहे ताईंनो. पहा आणि हा जातो ह्या मेहंदी कलरचा ब्लाउज पीस. पहा कसला सुंदर दिसतोय ताईंनो. लाईक हार्ट्स एकदा झाले पाहिजेत ताईंनो. प्राइस जातीये फक्त आणि फक्त 650 रुपये in Maharashtra free shipping, out of Maharashtra मात्र 50 रुपीज तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज लागणार आहेत. लाईक हार्ट्स कंटिन्यू करा. चला सहावा रंग तुमच्यासाठीच खास हा मेहंदी कलर आहे. पहा डार्क मेहंदी कलर, कपड्यावरती शाईन ग्लेज अतिशय सुंदर आहे. आता पटकन मी तुम्हाला कलर्स दाखवून घेते, म्हणजे पटकन व्हॉट्सअपला उडी मारायला तुम्हाला सोपं पडणार आहे, बरोबर. चला रंग दाखवून घेते ताईंनो. पहा पहिला रंग मेहंदी कलर. स्क्रीनशॉट घेत चालायचं बरं का ताईंनो, स्क्रीनशॉट घेत चालायचंय. नाही दिसत ना मग घ्यायचं का चेंज करू का, डिस्कनेक्ट करून परत जॉईन करायचं का मग ताईंनो? जॉईन बरं ताई एक काम करू आपण, 5च मिनिटामध्ये लाईव्ह परत आपण जॉईनिंग करूयात आणि परत सगळ्या ताईंनी जॉईन करा. ओके ओके ताई, सगळ्यांनी परत जॉईनिंग करा, 5 मिनिटामध्ये परत लाईव्ह सुरू होईल.